आहे ना, लॅपटॉपमध्ये आहे.
किती वर्ष जुनं आहे?
ते पाच व काय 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 ते आता वर्षानुसार आहे. काय रेकॉर्ड बाबा वीस वर्षापर्यंत ठेवावं लागतं, काय रेकॉर्ड परमनंट ठेवावं लागतं, काय रेकॉर्ड पाच वर्षापर्यंत, काय काय रेकॉर्ड जे आहे ते किरकोळ, त्याची काही गरज नाही.
पण आता समजा दोन हजार सालापूर्वीचा जर एखादा असेल रेकॉर्ड, त्याचं तुम्ही असं ई फायलिंग केलंय का?
हो, केलेलं. अ रेकॉर्ड, ब रेकॉर्ड क ते वरती आहे, वरती.
हो, लॅपटॉपमध्ये मिळते ना सर माहिती.
ते अ रेकॉर्ड, ब रेकॉर्ड, क रेकॉर्ड म्हणून असते.
बरं.
नेमणूक असताना ते इन्चार्ज म्हणून असते, परंतु प्रभारी ते कुठं गेलं तर ते प्रभारी म्हणून
तुमच्या वेपन शुगर रूम असते
आहे ना.
आहे ना सर, केले ना ते वरती
वरती आहे का? इथे काय काय रूम आहे?
ते रेस्ट रूम आहे, टॉयलेट बाथरूम आहे आतमध्ये. पाठीमागच्या बाजूला ते असं बनवलं आपण.
पाठीमागच्या बाजूला काय आहे? दरवाजा
एक्झिट.
हां, एक ग्रंथालय वगैरे, पोलिसांशी संबंधित जे काय पोलीस असतील, मॅन्युअल असतील, मॅगझिन असते, हे सगळं इथं. आणि पोलीस स्टेशनला काही सूचना द्यायची असतील तर इथं माईक सिस्टीम आहे आपल्याला. समजा कोणाला काहीतरी सूचना द्यायची असेल ऑन the spot पटकन तर आपण
म्हणजे पोलीस स्टेशन अख्ख्या
अख्ख्या पोलीस स्टेशन
हो, अख्ख्या पोलीस स्टेशनला सूचना देऊ. ते पुढं पुढच्या बाजूला
वरती.
कंपार्टमेंट ते कसं समजा कोण आलं तर बाबा एक अंमलदार आपण सम हा काउन्सिलिंगसाठी एक अंमलदार नेमलेले आहे.
काउन्सिलिंग
हॅलो. म्हणजे बीट अंमलदार प्रत्येकाला बाबा बाय बायोग्राफी दाखवतो, प्रत्येकाला प्रत्येकाला काम करतो.
अनिकेत भाऊ.
बाकी सगळे
हॅलो, हा ते पुसून घेतो मी सर.
इथलं पण जरा थोडं रेकॉर्ड केलं.
हो, सर्फच्या पाण्याने पुसून घेतो.
कंपार्टमेंट वगैरे बनवले सगळे, कपाट सगळे एकसारखे, सगळ्यांना एकसारखे नेम प्लेट सगळ्यांना एकसारखे.
ते समुपदेशनाचे केंद्र आहे, ते मेल फिमेल का फक्त मेल?
हा अनिकेत, हॅलो.
नाही नाही, मेल फिमेलचं.
त्या पुरतं करायचं दहा बारा लोकांचा आणि बाकीचा जनरल लोकांचा पण करायचं.
पंची रूम फक्त घेऊ नका त्याच्यामध्ये, दाखवतो ना मला. म्हणलं त्याच्यात पोहोचू द्या.
का का आपला हा पोलीस किचन.
खुर्च्या व्यवस्थित लावून
हो, लावून लावून
ठीक आहे, ठीक आहे, मी बोलतो त्याच्याशी.
कॉन्फरन्स हॉल आहे.
ए ते याला फोन लाव, अमित वालदडेल पोलीस किचन कॉन्फरन्स हॉल ते खुर्च्या मांडून ठेवा ना.
हो, चालतं. कॉन्फरन्स हॉल आहे.
नाही, खुर्च्या मांडून ठेवतो सर.
नाही, सगळं सगळं व्यवस्थित ठेवलं ते काय काय.
आणि आपण एक छोटंसं प्रेझेंटेशन केलेलं आहे. पोलीस स्टेशनचा एरिया असेल, आम्ही म्हणजे रेडी
काय प्रेझेंटेशन रेडी आहे का?
हां, रेडी आहे.
आहे.
कुठे बघू ना.
आण बरं.
एक शंभर
नाही नाही, मला मोबाईल किंवा लॅपटॉपमध्ये दाखवतो. हां, मोबाईलमध्ये दाखव.
केंद्रीच्या ह्याच्यात आहे ना, केंद्रीच्या लॅपटॉपमध्ये आहे.
शंभर दिवसाचा जो
साहेब, इथे कुठला, इथं काय कार्यक्रम होतो?
हा,
आराखडा आहे ना सर, गुन्हे
इथं कार्यक्रम काय होतो?
इथं आपल्या म्हणजे कुठल्याही डिव्हिजन लेवलच्या मिटिंग असतील, त्याच्यानंतर आपल्याला काय बाबा कर्मचाऱ्याचे लेक्चर आयोजित करायचं, व्ही सी करा, व्ही सी वरिष्ठांची व्ही सी अटेंड करायची.
निर्गती, स्वच्छता अभियान, नंतर आपल्याकडे जो मुद्देमाल होता पंधरा पंधरा वीस वीस वर्षापूर्वीचा, तो आपण डिस्पोजल केलेला आहे, नाश पण केला आहे. आणि ज्यांच्या गाड्या आहेत त्या आपण परत दिलेल्या आहेत.
त्यानंतर काय आपल्याला बाबा पोलीस पाटलांची मिटिंग आहे, मोहल्ला कमिटीची मिटिंग आहे,
ज्यांना मालकच नाही आहेत अशा.
आपण लिहिणार.
असं तर ते काय आलं तर हां, स्वच्छतेचं आपल्याकडं कर्मचारी आहे एक, ते ते कर्मचारी
मग याचं स्वच्छतेचं कोण पाहतं? स्वच्छता याचं कोण मेंटेन करतं? म्हणजे कसं आहे, थोडीशी काळजी घ्यावं लागेल.
नाही नाही हो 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 ते ते होणार होणार ते सगळं करणार ते.
नाही, ते सगळं करणार आज संपूर्ण क्लीन होऊन जाईल.
ते आता कसं सगळ्या गोष्टी आता बाहेरचं सगळं आता टार्गेट होतं सगळं बाहेरचं.
इथं आपलं शांतता कमिटीची मिटिंग होती,
अच्छा अच्छा,
हो हो,
काय कोऑर्डिनेशनची मिटिंग होती,
हम्म.
बरोबर.
अजून अशा वेगवेगळ्या पोलीस डिपार्टमेंटच्या गणपतीच्या उत्सवाच्या.
ते इथं सर हे बनवायला दिले की
गणपतीच्या
हां,
हे सगळं झाकलं जाणार आहे. ह्याला हे बनवायला दिलेलं आहे ते एक फ्रेम आपली इथं ह्या अलीकडच्या बाजूला आपली पूर्ववेशीची फ्रेम आहे. ते सगळं हे असं दिसतंय ना, ते आता दिसणार नाही.
मग ते आपण का झाकतोय पण, म्हणजे काय?
नाही
झाकून टाक.
पण ते कधीपर्यंत होणार आहे?
नाही हे हे कसं दिसतंय, खराब दिसतंय ना, आज आज लागणार संध्याकाळी.
हो ना, ठीक आहे.
हे आता हे कसं दिसतंय, कंपार्टमेंट
प्लीज.
अच्छा अच्छा, तर तिकडे काय होतं त्याच्या पलीकडे?
खराब दिसते ना, तर तिथं ती फ्रेम पूर्ण झाकून जाणार फ्रेम. पलीकडे महिला कक्ष आहे.
अच्छा, महिला कशी, बरोबर.
हॅलो. हां, मी एक शंभर सव्वाशे लोकांचं लक्ष ठेवतो.
हो हो
हो
तो तर दिलाय, पण तो कोण आहे त्याचा मेन नाही आहे का बरोबर?
नाही, ती आज जशी बाहेर कसं सर हे असते पॅकिंग आणि त्याची ती एक आर एफ टी एजन्सी आहे, त्यांना आपण ते दिले ते सगळं ते प्रत्येक
हां, हां.
सरपणी वगैरे सगळं
हां वगैरे कसं रड रडले वगैरे नाही पाहिजे, महिलांना बसण्याची त्यामुळे इथं ते खेळणी कक्ष बनवलेला आहे. इथं सगळे लहान मुलांची खेळणी, त्याला अंकल्पी, सगळं पिण्याची पाण्याची व्यवस्था.
तो याचा वापर होतो.
हा वापर होतो शंभर टक्के. कोण लहान मुलं वगैरे घेऊन आलं तर तिथं कुठं रडत बसणार किंवा त्यांना काय स्तनपान वगैरे करायचं असेल तर.
आता सगळ्या सरकारी कार्यालयामध्ये हिरकणी कक्ष कंपल्सरी केलं. आमच्या विधान भवनात पण हिरकणी कक्ष आहे.
हो सर. सर ते पाहिजे सर, आता ते काळाची गरज आहे.
हे कसं आपण आपल्या लेवलला केलेलं आहे ह्या गोष्टी सगळ्या, त्याच्यामध्ये बाबा आपण आलं तर त्यांना चांगल्या फॅसिलिटी.
चालते.
हा चालू, पण ते कसं आहे, पहिलं बिल आल्यानंतर पहिलं एका महिन्याचं आता हे पोलीस स्टेशन चालू झाल्यापासून एक महिन्याचं लाईट बिल आल्यानंतर सोडलं तुम्हाला.
मॅडमला सांगा ना, तुम्हाला भेटली नोट असं तेवीस फाईल होते आमच्या. मी एक घेऊन या घेऊन या किरकोळच आहे, पण पाडू नका कुठं, महत्वाचं आहे.
हे ॲक्टिवेट झाले का पण? हे ॲक्टिवेट झाले?
आपण एम एस सी बीला देणार सर, ही एम एस सी बिल येणार म्हणजे बिलमधून कट होणार
अच्छा अच्छा अच्छा.
ऑनलाईन सिस्टम, ऑनलाईन हो
सर.
एक महिन्यानंतर सर ऑटोमॅटिक जनरेटर पण बाहेर आहे जनरेटर.
पुढे पुढे येत नाही.
त्या दिवशी आहे ना, एक पत्र तयार करा की आपल्याला इथं क्वार्टर तयार करायचं नाही.
हो सर, करून
तुम्ही चारही पी I A P आयशी बोलून घ्या, त्याच्यानंतर त्यांना पत्र देऊ की आम्हाला इथं करायचं.
हो
मी जाधव साहेबांना फोन लावला, जाधव साहेबांना.
पत्रिका ठेवली.
तुम्ही कुठे गेला?
येणार आहे.
हे टाकायला लागलो सर आपला म्हणजे जिल्ह्यामध्ये तर पहिला नंबर आलाच, शंभरपैकी शंभर मार्क मिळाले. या व्यतिरिक्त जी रेंज आहे झोन, पुणे झोन, त्याच्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे आणि सोलापूर या पाच जिल्ह्यामध्ये पण आपला पहिला नंबर आला.
हा, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं पोलीस स्टेशनचं कामकाज हे चांगलं आहे म्हणून पण आणि इन्फ्रास्ट्रक्चरमुळे पण.
हां
हो, ही जी इमारत आहे ही आपण ठेवली आणि जे काही जुनं काम होतं तर त्याच्यात आपण डिस्पोजल केलं.
हां सगळं त्याच्यामध्ये काम.
म्हणजे गाड्या असतील, गुन्ह्यांची निर्गती असेल किंवा गुटखा पकडलाय, गांजा पकडलाय, त्याला मुदत संपून गेलेली आहे, तो सगळा नाश केलेला आहे.
हम्म.
तर ह्या म्हणजे संपूर्ण इमारतीमुळे आणि सर्व या कामामुळे आपला पहिला नंबर.
हा.
तर ह्याच्यामध्ये क्रायटेरिया त्यांचा कसा होता, शंभर मार्क होते ह्या त्याच्यामध्ये पहिलं डायल एकशे बाराचा जो नंबर आहे त्याला दहा मार्क आहे. म्हणजे आपल्याला डायल एकशे बाराला फोन आला तेव्हा की ग्रामीण भागात कमीत कमी बाबा पंचवीस मिनिटाच्या आत रिस्पॉन्स टाईम पाहिजे, तो आपला सतरा मिनिटाचा आहे. म्हणजे हां, कॉल आला की बाबा आपला कितीही लांबचा हे असलं तर आपला पंधरा मिनिटामध्ये त्यांना रिस्पॉन्स भेटतोय आपला.
म्हणजे लगेच कॉल आला की पोलीस तिथे पोहोचलेले आहे, तर ते सगळे काउंट होतात. एकशे बाराला कॉल आला आणि नंतर तिथं पोहोचल्यावरती कॉल केला की तो किती कमी वेळात आणि किती किलोमीटरमध्ये, तर त्याच्यात सुद्धा आपण आलेलो आहे.
त्याच्यानंतर बाबा नागरिकांना तुम्ही सुविधा कशा दिलेल्या आहेत पोलीस स्टेशनमध्ये आला तर, मग त्याच्यामध्ये आता आपण वेटिंग रूम बनवले, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे, हे सगळं आता खाली आहे.
सी एम साहेबांचं हे होतं, पूर्ण नॉर्म्स होते, काय काय पाहिजे आणि काय काय केलं पाहिजे आणि किती मार्क आहे, तर त्या याच्याप्रमाणे आपण सगळं केलेलं आहे.
हे आपलं संचालन आहे, हे म्हणजे हे हे डायल एकशे बाराचं आपलं हे आहे, त्याच्यामध्ये आपला म्हणजे रिस्पॉन्स टाईम आपला खूप चांगला आहे.
हम्म. डायल एकशे बारा. आता वीस तारखेपर्यंत आहे सर, चालू वीस तारखेपर्यंत अपडेट आहे.
हां हो, आता वीस तारखेपर्यंत आता हे आपला नऊ मिनिटापर्यंत आला आहे, तो दहा मिनिटाच्या आत आला आहे आपला रिस्पॉन्स टाईम, जो की खूप चांगला आहे. ग्रामीण भागामध्ये पंचवीस मिनिटाचा टाईम आहे मिनिमम, म्हणजे बाबा कमीत कमी पंचवीस मिनिटामध्ये त्यांना मदत पोचली पाहिजे, आपला पण दहा मिनिटाच्या आत.
जाधव साहेब या पुढचं
त्याच्यानंतर हे आपण आता नागरिकांना या शंभर दिवसामध्ये किती मुद्देमाल परत दिला, तर जवळजवळ आपण हे आता ही संख्या वाढली, तीस मोबाईल दिले लोकांना, हे जवळजवळ सहा लाखाचे मोबाईल परत दिले लोकांना. त्याच्यानंतर जी बेवारस वाहन आहे ती त्याचं म्हणजे असं त्यांचं मालक सापडत नव्हते, त्या मालकांचा शोध घेऊन आपण तेवीस म्हणजे अकरा लाखाची ती वाहनं दिली. त्यानंतर किमती मुद्देमाल दागिने असतील, कोणाचे चोरीला गेलेले काय, तर ते दागिने वगैरे असं धरून जवळजवळ ते एक दहा अकरा लाखाचा असा अकरा
कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे रिटर्न ऑफ the property आपण दिलेले आहे.
ॲक्च्युली आता ही संख्या टोटल तीस लाखाच्या वरती गेलेली आहे, आपण जे नागरिकांना परत केलेले त्यांच्या वस्तू. आता कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जी काही आपण विल्हेवाट लावली, म्हणजे जे ड्रग्ज जप्त केले होते, गांजा सिगारेट जप्त केले होते, गुटखा जप्त केला होता, दारू जप्त जप्त केली होती, ते आपण ती पण आपण त्याची सगळी पूर्ण विल्हे आपल्याकडे म्हणजे आता असलं काहीच शिल्लक नाही जे जप्त केलेलं आहे गांजा ड्रग्ज वगैरे आहेत ते.
सगळं आपण जे पंचनामा करून वगैरे हे केलेलं आहे. त्यानंतर आपले सरकार पोर्टल आहे जे आपल्याला ऑनलाईन तक्रारी अर्ज येतात, त्यात आपल्याकडे एकही अर्ज पेंडिंग नाही. ऑनलाईन आलेले पी एम ऑफिसवरून असतील, सी एम ऑफिसवरून असतील, तर ते सगळे अर्ज आपण तात्काळ, आज अर्ज आला की आज संध्याकाळपर्यंत त्याचा निपटारा झालाच पाहिजे, म्हणजे नागरिकांना फास्ट सुविधा मिळाल्या पाहिजेत, अशा हिशोबाने ते आपण पटकन करतो. दर शनिवारी आपलं तक्रार निवारण दिन असतो आणि आपण म्हणजे जेवढे जास्तीत जास्त आपल्या लोकांच्या तक्रारी अर्ज काढता येतील त्या पद्धतीने काढतो. हे आपली भेटण्याची वेळ वगैरे नागरिकांना आपण दिवसभर असतो, परंतु ठराविक वेळ हे केलेलं आहे. आता हे चारित्र्य पडताळणीमध्ये आपलं पोलीस स्टेशन आहे की झिरो पेंडन्सी आपल्याकडे, म्हणजे एक आठवड्यात सात दिवसाच्या आत आपल्याकडे कॅरेक्टर व्हेरिफिकेशनसाठी आलं किंवा पासपोर्टसाठी आलं तर लाखो लोकांना इथं बोलवायची गरज नाही. आता आपण ऑनलाईन सगळं करून देतो. सात दिवसाच्या आत त्या व्यक्तीला त्याचा पासपोर्ट भेटणार, त्याची चारित्र्य पडताळणी सगळं त्याला करून भेटणार त्याला सात दिवसाच्या आत.
पण पडताळणी करता का?
हा, शंभर टक्के आपल्याला ऑनलाईन सगळं डाटा आहे ना त्या व्यक्तीचा, क्राईम क्राईमवाल्याचं
पासपोर्टचं करतो आपण.
पासपोर्टची पडताळणी तिच्या घरी जाऊन सुद्धा करतात आपल्या बीट अंमलदार वगैरे.
हे
प्रॉब्लेमॅटिक जर असेल ना कोणाचा गुन्हा दाखल आहे तर त्याला आपण बोलवतो, मग ते व्हेरीफाय करतो आपण.
ती एकाची चारित्र्य पडताळणी करायची आहे मला,
चालेल
जमतंय ना त्याचं लगेच गुन्हा वगैरे काय दाखल असला तर होऊन जातो.
सांगतो तुम्हाला.
सगळं. आणि एम ओ बी म्हणून एक ब्रँच आहे एस पी ऑफिसला. जर एखाद्यावरती गुन्हा दाखल असेल आणि त्यांनी जर लपून ठेवला असेल तर ती चारित्र्य पडताळणी लगेच येणार दिसेल, किती गुन्हे दाखल आहेत काय.
योग साहेब
या या
या या सर.
नमस्कार, अभिनंदन अभिनंदन तुमचं.
हो
अरे वा, हा येणार साहेब. अहो ते ते घेतो घेतो घेतो. अरे वा, छान. इकडं का आले हे माहीतच नाही इकडं, म्हणजे तिकडं बसत होते ना पहिले साहेब.
आता हे
हो, अजितदादांनी इमारत बांधली.
सुंदर सुंदर, नाही खरंच छान झाली.
नाही सर, आता हेच मॉडेल खरं अख्ख्या महाराष्ट्रात व्हायला पाहिजे. इतकं सुंदर मॉडेल तयार झालेलं आहे.
आपले व्हिडिओ सर महाराष्ट्रात पूर्ण व्हायरल झालेला आहे आपल्या पोलीस स्टेशन.
हो ना, तुमचं हा अभिनंदन.
लोक प्रयत्न करतात की अशा पद्धतीने म्हणजे बाबा झालं पाहिजे पोलीस.
तुम्ही पण स्वच्छताचं एक केलं एक काम.
हे सर सुकर जीवनमधलं नागरिकांना कशा सुविधा दिलेल्या आहेत बाबा, त्याला दहा मार्क होते. तर त्याच्यामध्ये हे आता सगळं पा ही बाबा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बसण्याची त्यांना वेटिंग रूम आहे, झाडं वगैरे आहेत. समजा आता काय होतं, बरेचसे वाद असं असतात की लोक म्हणतात पोलीस स्टेशनमध्ये न जाता बाहेर मिटवू, मग त्यांना मंदिरामध्ये पण आपण टेबल खुर्च्या लावून ठेवलेले आहेत. बरेच लोक म्हणतात देवासमोर लोक खोटं बोलत नाही, म्हणून तिथं पण आपण व्यवस्था केलेली आहे की बाबा पोलीस स्टेशन समोर जर तुम्हाला बांधावरची भांडणं मिटवायची नसतील आणि वाढत असतील तुम्ही मंदिरात बसा, तुमच्या गाववाले वगैरे आले तर तिथं मिटवा, आणि जर नाही झालं तर मग आमच्याकडे, अशा पद्धतीने ती व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर सर हे प्रतीक्षालय, हिरकणी कक्ष, तुम्ही आता बघितलं बालस्नेही कक्ष वगैरे, अशा फॅसिलिटी बाकी कुठल्या पोलीस स्टेशनला जनरली एवढं सुटसुटीतपणा, एवढी स्वच्छता, एवढ्या चांगल्या फॅसिलिटी नाही भेटत, पण आपण त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
पुढं पुढे
त्याच्यामध्ये हे तक्रारींचं तात्काळ निराकरण वगैरे आपल्याकडे केलं जातं.
त्या असं जुने जुने पोलीस स्टेशन होते तिथं महिलांना कपडे चेंज करायला म्हणा, बाथरूमला जायला अशा सुविधाच नव्हत्या.
हे जंतुल
मग ह्या स्कीममध्ये बाथरूम काही पोलीस स्टेशनला बांधून घेतलं. राज्यामध्ये संपूर्ण स्कीम चालू होती मुख्यमंत्र्यांची. आता आपल्याला हे एकदम मिळालंय, तर आमच्या साहेबांनी सांगितलं की अगोदर सुरुवात करा तुम्ही, हे उद्घाटनाच्या अगोदर आयत्या वेळेस नको गडबड व्हायला.
बरोबर.
नाही नाही, मी पण त्यांना सांगितलं तुम्ही पूजा करून चालू करा.
हो, चालू करा.
हो हो,
हा, मग तशी पूजा केली आपण, चालू केलंय आणि लोकांचं रिव्ह्यू आहे की पोलीस स्टेशन खूप सुंदर झालंय.
नाही तो रोयल पण हे पण
लोकांना इथं आल्यानंतर प्रसन्न वाटतं.
अगदी अगदी.
तर पहिले कसं ब्रिटिशांच्या काळात एकदम कौलं जुनं कोंडवाडा सगळं असं.
हो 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 हो, करेक्ट करेक्ट करेक्ट. नाही नाही, हे काय आहे प्लिझंट अतुल शेठ, नॅचरल तुम्ही छान केलं ते, फार सुंदर.
हा,
फक्त स्वच्छता आहे.
ते आता नाही झाडाचं पडलं, ठीक आहे.
काय होतंय, ते जुनी जी झाडं आहेत ना ते
रात्री तीन टाइम होतो बरं.
हा,
फॉरेस्टवाले पर
सकाळी झाडू मला रात्री परत ते
काय होतंय, फॉरेस्टवाले तोडायला परमिशन देत नाहीत ती झाडं.
नाही पण ते दोन टाइम चालूच असते आपलं स्वच्छता.
हो.
ही
त्याला असं काय रोलच एक माणूस नेमायला लागला.
ही झाडं तुम्ही मोठी आणली का वाढलेली आणली एवढी मोठी?
हा, वाढलेली
आधी.
हा, मी याच्यातून
वाढलेली झाडं आणून लावली.
वा वा,
सर, तुम्ही मगाशी जी मोबाईलची माहिती दिली ते असं मेड इन चायना मोबाईल का स्टँडर्ड मोबाईल?
हा, नाही, सगळे सगळ्या प्रकारचे
ॲपल सहित आहेत त्यात.
साधारण किती वर्षापूर्वी चोरी गेलेले पकडले, सापडलेत?
आपण दोन हजार चोवीस पासूनचे बऱ्यापैकी जे
आता
लेटेस्ट काय
हा लेटेस्ट मधले जे आहे
मागून चाललो आपण.
होतं, त्याच्यात सॉफ्टवेअर मारलं होतं,
मग आपण उलट चाललोय, आपण पंचवीसचे, चोवीसचे, तेवीसचे असं करत आपण.
नाही, आता माझं दोन हजार चोवीसला चोरी गेलं आहे, आपल्याकडे कंप्लेंट देऊन एक वर्ष झालं.
हो, आहे की. काय झालंय त्याच्यामध्ये, ज्यांचे ज्यांचे ज्याच्यामध्ये सिम ऍक्टिव्हेट झाले त्या मोबाईलमध्ये, ते सगळे मोबाईल आपल्याला ट्रेस झाले. आता समजा जर एखाद्याने त्याच्यामध्ये सिम टाकलं नसेल तर मग तो मोबाईल थोडा ट्रेस व्हायला प्रॉब्लेम होतो.
आणि तुमचा मोबाईल चोरी झालं.
जेवढे सिम झाले, आम्ही छत्तीसगडमधनं, केरळमधनं, मध्य प्रदेशमधनं, झारखंडमधनं मोबाईल मागून घेतलेले.
तो सापडेल नक्की ना? सापडणार कन्फर्म?
सापडतात, शंभर टक्के सापडणार, सिम कुठे. आता हे आपल्याकडे S P S G P यूचं एक युनिट आहे. त्याच्यामध्ये जी लहान मुलांच्या संदर्भातल्या बऱ्याच आता अडचणी असतात, पळून जाण्याचं प्रमाण आहे, लहान मुलं आरोपी असतात का बाबा त्यांनी काही गुन्हेगारी वगैरे होऊ नये म्हणून त्यांना ट्रीटमेंट देण्यासाठी आपलं ते युनिट आपल्याकडे आहे. त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट दिली जाते त्यांना.
व्हेरी गुड.
हां, हे आता स्वच्छतेच्या बाबतीत आहे. पहिले जुनं असं होतं, फायली वगैरे अशा जुन्या पोलीस स्टेशनला अशा फायली सगळ्या अस्ताव्यस्त होत्या, जुनी कपाटं वगैरे, ते आता असं प्रॉपर एकदम केलेलं आहे. आता हे कलर जे आहे, आता जो लाल कलर आहे ते लाईफ टाईम रेकॉर्ड ठेवायचा आपण, म्हणजे परमनंट रेकॉर्ड, त्याला अ रेकॉर्ड म्हणायचं. दुसरं जे ब रेकॉर्ड आहे ते हिरवा आहे, त्याच्यामध्ये बाबा कमीत कमी एक दहा वर्षापर्यंत जे रेकॉर्ड आपल्याला मेंटेन करावं लागतं ते ब रेकॉर्ड आहे. आणि जे पिवळं आहे ते क रेकॉर्ड, म्हणजे पाच वर्षापर्यंत ज्याची मुदत आहे. आणि मग बाकीचे ते आपण नाश करून शकतो, जे बाबा समजा भाडे करार आहेत ज्याची एक वर्षापर्यंतची मुदत आहे ते आपण एक वर्षानंतर लगेच ते नष्ट करून टाकतो.
बरोबर.
हे आपण ह्या वर्षी जवळजवळ आपल्या कमीत कमी एक अडीचशे तीनशे फाईल वेगवेगळ्या आपण त्या हे केलेले आहेत ह्या वर्षी. म्हणजे ते ज्या अनावश्यक होत्या, ज्याची मुदत संपली ते कालबाह्य रेकॉर्ड सगळं नष्ट केलेलं आहे आपण.
हो, हे जसं कालवायचं रेकॉर्डचं म्हणताना साहेब, मी इथं पाहिलं ह्याच्या हजारो मोटरसायकली होत्या स्क्रॅपमध्ये तुम्ही ज्या काढल्या अननेसेसरी, त्याला काय अर्थ
हो. हम्म. हो, बरोबर.
तर त्याच्यामुळं काय झालं की मच्छर व्हायचे, विंचू काटा, साप, आणि त्याचं काय म्हणजे कोर्ट ऑर्डर तर करतच नव्हतं.
नाही. हां हां, हो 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 हो, नॉईज हो,
ज्यांच्या ऑर्डर झाल्या त्या आपण दिल्या आणि ज्यांचे मालक शोधण्याचा प्रयत्न केला, म्हणजे आम्ही बजाज कंपनी असेल किंवा हिरो होंडा असेल कंपनीला पत्र दिलं की ह्या चेसिस नंबर ही कुठल्या डीलरला गेला, कुठल्या डीलरकडून कुठल्या ओनरला गेली आणि आर टी ओकडचं रेकॉर्ड, याच्यात काही आपल्याला मिळालंच नाही.
बरोबर आहे. हो. हो.
मग अशा गाड्या आम्ही आर टी ओने व्हॅल्युएशन करून त्या लिलाव केला आणि ते ट्रेझरीत पैसे.
फार सुंदर, फार सुंदर केलं. किती होतं ते अतुल शेठ? एक एकरात पडवून वर्षावर पंचवीस वर्ष असेल.
आता हे जे आहे ते आपल्याकडे जे जुने टेबल कपाटं पडलेले आहे ती ज्याचा वापरत नाही ती रेकॉर्ड, मग त्याचं काय तर आपण ती एस पी ऑफिसला सगळं जमा करून टाकतो त्यांना पत्र.
हा. किंवा ते लिलाव करू शकतो, तुम्हाला मरण घेऊन इथल्या इथं केलं असतं त्या ट्रान्सपोर्ट वाढवण्यापेक्षा.
हो, त्या आपण जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आपण अ, गाड्यांची जी विल्हेवाट आहे सरांनी आता सांगितलं, मालक शोधण्यापासून ते मग अ, अ, ह्याच्यामध्ये आपल्या हां स्क्रॅपमध्ये आपल्या जवळजवळ एकशे एकतीस गाड्यांचा निलाव झाला आणि जवळजवळ आपण एक सत्तर गाड्या गाड्यांचे मालक शोधून आपण त्या गाड्या परत दिल्या.
हो.
म्हणजे आपल्या दोनशे दोनशे प्लस आकडा आपला आहे जिल्ह्यामध्ये, आपला सगळ्यात जास्त हायेस्ट आहे आपला त्याच्यामध्ये.
तुम्ही दागिने पण दिले बरेच.
हो, दागिने.
हो, बसा ना वाणी साहेब, बसा.
हे कार्यालयीन सुखसुविधांमध्ये बाबा आपण जे पाण्याची व्यवस्था आहे, भोजन कक्ष वगैरे त्यांना व्यवस्था करणे.
होय, मला शूटिंग करतो.
त्याची एक प्रिंट काढून घ्या ना.
सर, आपण जे दागिने परत देतो ते दागिने तेच असतात की आपण असं तयार करून देतो?
नाही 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 नाही, तेच दागिने
नाही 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 तेच असतं,
तेच असतात.
देतो. असं तुमचे दागिने दुसऱ्या कोणाला कसे देऊन चालतील?
तेच.
जे दागिने हां,
तुमचं जे एफ I R मध्ये वर्णन आहे त्याच वर्णनाचे ते दागिने रिकव्हर झाले तेच देतो.
अच्छा अच्छा.
हे आता हे बाकीचं आता हे प्रत्येक सगळ्या पोलीस स्टेशनला तुम्ही गेलं तर तुम्हाला असे बोर्ड वगैरे कुठं दिसणार नाही, कुठल्या बाजूला काय आहे काय. आपण सगळे बोर्ड वगैरे प्रॉपर बनवून घेतलेले आहेत, दिशादर्शक फलक आपण म्हणतो. हे प्रत्येक ह्याच्यामध्ये काय कुठले कुठले कक्ष आहेत, सगळ्या कक्षांमध्ये तुम्हाला एकसारख्याच नेमप्लेट दिसणार. मी इव्हन इन्चार्ज पोलीस स्टेशनचा मी आहे आणि माझ्याकडचा कॉन्स्टेबल आहे, त्याला एकसारख्याच नेमप्लेट, सगळ्यांना एकसारखंच, म्हणजे कुणाचं वेगळं काय बाबा असण्याचं काम नाही.
व्हेंटिलेशन फार सुंदर आहे तुमचं, मस्त.
हां, आणि प्र बाबा ना हे प्रत्येक ठिकाणी असे नकाशे लावलेले आहेत आपण, ह्या इमारतीच्या परिसराचा नकाशा लावलेले आहेत, त्याच्यानंतर आपल्या अ, हद्दीचे नकाशे लावलेले आहेत. हे नागरिकांना आलं तर बाबा काय आपले अधिकार काय आहे, त्यांना म- त्यांना वाटलं बाबा पोलीस स्टेशनला अधिकारी कोण आहेत. समजा अ, एका दिवशी बंदोबस्तला लोक बाहेर गेले आणि माझं पाटील साहेबांकडे काम आहे, पण इथं तर पाटील साहेबांचा नंबर दिला कोणच माणूस इथं हजर नाही, तर तिथं जायचं, तिथं बोर्डवर सगळ्याचे नंबर लिहिलेले आहेत, बीट वाईज बीट अंमलदारांचे नंबर लिहिले आहेत, कुठल्या बीटामध्ये कोण काम करतं, हे सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर आहेत आपल्या. नंतर लोकांचे बाबा मा माहिती अधिकाराची माहिती दिलेली आहे, त्याच्यानंतर ॲट्रॉसिटीच्या कायद्यांची माहिती दिलेली आहे, नियमावली सगळे ट्रॅफिक रूल्स वगैरे सगळं संविधान काय आहे भारताचं सगळं त्याच्यामध्ये आपले स्टँडर्ड जी ही आहे ते सगळं आपण दिलेलं आहे.
नाही, हे ब- बरंचसं तुम्हाला सुचलं ते तुम्ही हे केले आहे.
नकाशा. हो हो हो.
नाही, म्हणजे आमची टीम आहे, म्हणजे मी आहे, साहेब आहेत, पाटील साहेब, मग आम्ही डिस्कस करून हे
ओके. हो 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 okay, very good, very good. फार सुंदर, फार सुंदर.
ही I S O मानांकन जे भेटलं आपल्याला, त्या I S I S O मानांकनमध्ये त्यांनी अडतीस मुद्दे दिलेले आहेत वेगवेगळे. त्या अडतीस मुद्दे म्हणजे ते ॲक्च्युली केंद्र सरकारने आता नवीन काढलेले, ते खूप किचकट आहे म्हणजे ते. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपले फक्त सहा मार्क गेले, आपल्याला त्याच्यामध्ये चौऱ्याण्णव मार्क आहेत I S O मानांकनमध्ये. आणि पुणे ग्रा पुणे जिल्ह्यातलं एकमेव पोलीस स्टेशन आहे जे नवीन क्रायटेरियानुसार आपल्याला I S O मानांकन भेटलं.
हे आपलंच आहे फक्त.
हो.
हे सगळे इमारतीमध्ये कुठले रूम कुठं आहे, हे सगळं पहिल्या मजल्यावर काय आहे, दुसऱ्या मजल्यावर काय आहे, ते सगळं वृक्षारोपण वगैरे आता आपण पूर्ण केलेलं आहे.
हो. ही झाडं कुठून आणली तुम्ही एवढी मोठी?
हे आपलं थोरात नर्सरी.
हो का? नाही, एवढी मोठी सुंदर.
हो हो, थोरात नर्सरी.
हो का? वा.
हा, नारायणगाव पोलीस स्टेशन
वा वा, व्हेरी गुड. फार प्रसन्न वाटतं.
कुठं? इकडे.
आणि तिकडे बाहेर पण झाडं लावली, कंपाऊंड वॉल पण छान केली तुम्ही.
हो, लॉन
मस्त मस्त मस्त.
हे आपले
वगैरे केली, स्प्रिंकलर बसवले.
हो, लॉन. हो हो, फार सुंदर.
हे ग्राउंड वगैरे संध्याकाळी लोकांना वॉकिंगसाठी वगैरे ट्रॅक वगैरे आपण ठेवलेलं आहे.
हो ना? हो हो हो.
व्हॉलीबॉलचं मैदान बनवलं आहे.
हे ना मला पाठवा, त्यांची ते एकदा नोट द्यायची.
हो सर.
आणि जाधव साहेब, ते आपल्याला सगळे पोलीस स्टेशनचे जे पोलीसचे कर्मचारी आणि अधिकारी आहेत त्यांची इथं क्वार्टर्स करायचे, तर त्याचे रिक्वायरमेंट काय आहे त्यांच्याकडून घ्या, त्याचं ब्लॉक एस्टिमेट करा आणि आम्हाला असं असं पाहिजे असं निवेदन तुम्ही तयार करून द्या.
हो, चोवीस तारखेला डी सी एम साहेब येणार ना, त्यांना क्वार्टर्ससाठी आणि याच्या एवढी मोकळी जागा पडली, तिचा युटिलाइज होईल, लोकांना
म्हणजे ते ते विचारतील किती पैसे लागतील, काय लागतील.
हं.
राहायला पण सुविधा होईल.
किती एकर जागा आहे ही?
ते रिक्वायरमेंट द्या ना तुम्हाला.
एक तीन एकर आहे.
हो, छान युटिलाइज झाली.
एवढी मोठी जागा कुठंच नाही.
हां
कुठेच नाही, कुठेच नाही.
किती क्वार्टर पाहिजे ते पत्र द्या.
हो, आणि चांगले वन बी एच केचे करा.
हो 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 हो
हां,
ऑफिसरला टू बी एच के
ऑफिसरचे टू बी एच के आणि
हां हां हां,
आणि वन बी एच केचे कर्मचाऱ्यांसाठी.
बाकी अंमलदारांच्या
बरोबर.
सगळे लिस्ट काढा, किती लागतील ते यांना सांगा.
हो सर.
आपलं काहीतरी मंजूर आहे, प्रस्ताव गेला आपला.
हो सर, करून देतो सर, करून देतो.
खात्री करावं लागेल मॅडम.
हो, अठ्ठ्याऐंशी बघतो मी आता लगेच.
पुढे तो प्रस्ताव लगेच घ्या प्रस्ताव.
हो, प्रस्ताव अठ्ठ्याऐंशी क्वार्टरचा प्रस्ताव गेला.
हां,
हां,
अठ्ठ्याऐंशी क्वार्टर्सचा प्रस्ताव गेला.
एस्टिमेट केलं आहे
ते आता एस
पण
कोणाला माहिती?
बघतो सर लगेच.
पण लगेच ते
त्या कदम मॅडम आहेत नवीन इमारतीच्या संदर्भात, त्यांना विचारा.
त्या दिवशी आले ते सगळं बघितलं, खुश होणार की काय याला पैसे लागतील, पर पन्नास कोटी लागू काय लागू ते देतील लगेच.
हा, लग लगेच देऊन टाकतील म्हणून मध्ये.
सर, पुणा ग्रामीणला जवळजवळ सात आठ गाड्या एन सिरीजच्या त्या दिल्या आहेत.
खरे खरे.
आता मला सुद्धा नवीन काल गाडी आली आहे, दादांमुळं मिळाली.
ती ती गाडीचं हँडओव्हर करा नाही इथं.
अच्छा.
हो चालेल, इथं करू नाही.
हो.
हा, की ह्या गाड्या दिल्या म्हणून
हो
आणि अतुल शेठ म्हणतात ते बरोबर आहे. आता खुशमध्ये ते पैसे किती कोटी देऊन टाकतील
हो
ती गाडी धुवून आणा, त्याची पूजा
तुम्हाला क्वार्टरला.
हो सर, क्लीन वगैरे करून
वगैरे सगळं रिबीन लावून ठेवा इथं.
एकदम बरोबर.
मग ते हँडओव्हरचे एक कार्यक्रम करू टाकू.
चालेल चालेल, पूजाही करून घेऊ सर.
हे आपल्याकडं महत्त्वाची मर्मस्थळं आहेत तीन, म्हणजे अतिशय महत्त्वाचे. त्यामध्ये आपलं हे विद्युत पारेषण केंद्र आहे, एक
हो
एक येडगाव
डॅम आहे आपलं येडगावचं धरण, आणि हे आपलं
हो हो
G M R.
J M R K.
G M R आहे.
हो.
तिथं एक आपण बाबा तिथं सिक्युरिटी दिलेली आहे का त्या ठिकाणी आपलं बाबा दररोज आता आपलं कसं आहे, तिथं आपण सुरक्षित पुणे ग्रामीण ॲपमध्ये तिथले पॉईंट ॲड केलेले आहेत.
हां बरोबर.
आपला कर्मचारी दररोज संध्याकाळी तिथं जाणार म्हणजे जाणार, तो पॉईंट हिरवा करणार, तिथं आपल्या रजिस्टरला नोंद करणार कंपल्सरी, म्हणजे ह्या गोष्टी आहेतच. त्याच्यानंतर बाकी बाबा तुमच्या शाळा कॉलेजेसला बाकीच्या विभागांना भेटी वगैरे देणार, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. तर ते आपलं सगळं वेळच्या वेळेला असल्यामुळे आणि आपलं सगळ्या गोष्टी असल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये आउट ऑफ पार्ट मिळालं.
इथं मागं हल्ले झाले. को- साहेबांनी तिथं लोक गाडी जाते, कोथिंबीरच्या चोरी झाली आणि ते काही लोकांनी हल्ले केले दलालांवर चाकूसुरांनी कोयत्यांनी.
हां हां हे त्याच्यामध्ये आणखी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा होता की बाबा इथं बाबा व्यापारी लोक सुरक्षित आहेत का, एम I D C सुरक्षित आहेत का, तुम्ही तिथे भेटी देता का लोकांनी, बाबा इथं सुरक्षितपणे बिंदासपणे व्यवसाय करावा इथपर्यंत तुमच्या इथं सिक्युरिटी आहे का पोलिसांची, तर ते एक.
तर यांनी रोज त्यांचे व्यवस्थित चांगलं संरक्षण दिलं. हम्म.
मग आता ह्यांच्या इथं सगळ्यात इश्यू महत्त्वाचा हाच होता ह्यांचा तो मार्केटमध्ये दररोज कमीत कमी एक तीनशे चारशे पेंड्या लोक चोरून न्यायची, त्रास द्यायची, ते चाकू घेणे, नशा कर, त्या व्यापाऱ्यांना मारहाण कर, म्हणजे हे ते आम्ही दररोज कंपल्सरी आमची दोन लोक संध्याकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत पेट्रोलिंगला असतात.
हम्म.
आम्ही पायी पेट्रोलिंगला जातो आणि कम्प्लीटमध्ये बिलकुल एक पेंडी सुद्धा आता कोण चोरून घेऊन जाऊ शकत नाही.
हो.
आणि यांच्यात तुमची गाडी आत्ता पण सकाळची असतेच ना?
हा,
आत्ता पण गाडी असते सकाळी दररोज?
कंपल्सरी कंपल्सरी म्हणजे असा एक दिवस खडा जाणार नाही की तिथं आमचा माणूस मार्केटमध्ये गेला नाही. आणि बऱ्याच वेळा असं पण होतं की मग आम्ही अधिकारी म्हणून आम्ही पण पायी पेट्रोलिंगला जातो. त्यामुळे ही जी पहिली बंद होती ना मारामारी, हे ते व्यापार सगळं
हां
गोगडे साहेबांचा कॉल असतो काही
स्टॉप झालं. हम्म.
हो, सांगा.
इमर्जन्सी असलं तर कॉल.
हां.
वगैरे केलेत का, त्या सगळ्या गोष्टी इथं ह्या आहेत. एम I D सीला जाऊन आपण तिथल्या लोकांच्या काही समस्या वगैरे आहेत त्या सगळ्या त्या भेटी वगैरे. आणि जर काही समजा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला व्यापाऱ्यांच्या बाबतीत तर तुमचं मग आहे का सगळं, तर आपण ते आता आग लागलेली त्या कपड्याच्या दुकानाला त्यावेळेस आपण स्वतः सगळं थांबून म्हणजे प्रांत साहेबांना कॉन्टॅक्ट करणं, पाण्याच्या गाड्या बोलवून घेऊन आम्ही दोघं सकाळी म्हणजे जशी आग लागल्याची माहिती मिळाली पहाटे चार वाजल्यापासून आम्ही दोघं सिव्हिल ड्रेसमध्ये पूर्ण त्या कंटेनर उभं राहून पाणी मारण्यापासून ते सगळं गर्दी हटवणे, बाबा ते टँकर वेळेत आले पाहिजेत गेले पाहिजेत, ते सगळी व्यवस्था आपण तिथं हे होते.
हो. नाही, ते खूप चांगलं काम केलं. हो.
मग त्याच्यामध्ये बरेच एम एस सी आपल्या एम I D सीतनं टँकर आले होते मदतीसाठी, पुन्हा कारखान्याचे टँकर आले बरंच, म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्यांनी चांगला हे घेतल्यामुळे, नाही तर ते जर आग त्या वराडी मेडिकलला लागली असती
हो हो. हा, बोला की सर. हो हो हो, ते अख्खी लाईन परत.
हो.
किंवा त्या दांडे कलेक्शनला जर ती आग लागली असती तर ते मग खूप आवाक्याच्या बाहेर गेले असते.
हो.
तर ते अशा पद्धतीने बाबा असं काय घटना घडली तर सगळे मदत करतात. हे नवीन कायद्यांच्या बाबतीत तुम्ही शाळेमध्ये जाऊन वगैरे किंवा नागरिकांना तर आपण ते प्रत्येक शाळेवरती जाऊन कंपल्सरी लेक्चर दिलेले आहेत. नवीन आपल्या जे नवीन कायद्यांचं आपल्या लोकांना प्रशिक्षण दिलेलं आहे का, प्रशिक्षण वगैरे आपण प्रॉपर एकदम दिलेले आहे सगळे. नाविन्यपूर्ण उपक्रममध्ये हे क्यू आर कोड तर तुम्हाला मी सांगितलं, हे फायली अशा तुम्हाला कुठल्याच पोलीस स्टेशनला एवढं चांगलं फायलिंग तुम्हाला दिसणार नाही. ते प्रॉपर एकाच कलरच्या फाईल सगळ्या तुम्हाला मला शोधायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये फक्त तुम्ही हेडिंग बघायचं कुठली फाईल पाहिजे, त्याच्यामध्ये सगळं ते दिलेलं आहे.
हो, हां.
क्यू आर कोड वगैरे लावलेले आहेत सगळे त्याच्यामध्ये. हे आता त्याच्यामध्ये काय हा गुन्हा रजिस्टर नंबर आहे, त्याच्यात कुठली कलम आहे ती, ही तीनशे एकोणऐंशी आहे बाबा. त्यानंतर काय कॅमेरा चोरीला गेलेला आहे, बुलेट कॅमेरा हा, आणि तपास अंमलदार भुसावरी मेजर आणि हा आरोपी आहे अर्जुन कुमार गणेश कुमार दास. स्कॅन केलं की एवढ्या सगळ्या डिटेल्स त्याच्यामध्ये आपल्याला येतात. कोर्टात कधीही दहा वर्षांनी येऊन आता वीस वर्षांनी येऊन तुम्हाला हे बिलकुल खराब होणार नाही, कोर्टात सादर करायला आपल्याला एकदम सोपं पडतं.
हॅलो, नमस्कार.
आणि हे गहाळ झालेले आता आपण मोबाईल शोधलेले सहा लाखांचे मोबाईल शोधले आपण.
अहो, मी पोलीस स्टेशनला फोन करतो ना तुम्हाला मी. हो, नारायण नारायणगाव.
त्यानंतर हे आपलं जे आता चोऱ्या, आता ते आकडेवारी कालची, आता तुमचा तो हे कुठे आहे कालचा रिपोर्टची प्रिंट
थांबा थांबा.
कालचा रिपोर्ट प्रिंट नाही काढली, करेक्शन केलं.
काढली का तुमच्या मोबाईलमध्ये द्यायला? म्हणजे ही स्मार्ट नारायणगाव सुरक्षित नारायणगाव आपलं जे सुर ग्राम सुरक्षा दल वगैरे आहे त्याच्यामध्ये जे आपली लोक सगळी सहभागी करून घेतली त्याचा रिझल्ट तुम्हाला दाखवतो की बाबा हे आपण जो वापर करतोय त्याचा त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसून जाईल की म्हणजे पहिला क्राईम किती होता, ती पीडीएफ दाखवा आता पटकन.
दिली तर आपण तिथं खरोखर गेलो होतं का? आता नारायणगावमध्ये समजा आता हा पॉईंट आहे, आता हा कोणता आहे, हे I D I D B I bank आहे. तर आपल्याला लगेच लक्षात येतं की रात्री कोण गेले तिथं, किती वाजता गेले, कोण गेले.
नारायणगाव पोलीस स्टेशन
हे गोरक्ष हास्य गेलेले आहेत रात्री सतरा वाजून बेचाळीस मिनिटांनी गेलेले.
निलेश
तिथं त्यांनी फोटो वगैरे त्यांनी हे
कोण आपला कर्मचारी आहे का?
घेऊन जा, थांब.
हां आपला कर्मचारी आहे, त्यांनी तो फोटो काढलेला आहे हा. म्हणजे लगेच त्याच्यामध्ये कुठला आता समजा दुसरा लांबचा पॉईंट आहे समजा कुठला,
इलेक्शनला आपण शाळा ॲड केलं होतं सर पूर्ण.
तर हा पॉईंट आहे समजा, हां
इलेक्शनमध्ये संपूर्ण शाळा, गावाच्या भेटी संपूर्ण आपण एस पी साहेब बघायचे.
मतदान केंद्र वगैरे सगळं ॲड.
ग्रामपंचायत. तर ते रात्री बाबा कोण गेले, तर हे कोचकर मेजर गेलेले आहेत रात्री किती, म्हणजे बाबा असं म्हणजे ते किती वाजता गेलेत, खरोखर ते गेलेत का, ह्या सगळ्या गोष्टी तिथं त्यांना क्लिअर
सुरुवातीला काय व्हायचं, कर्मचारी मोटरसायकलवर गेला तो गेला का नाही माहितीच होत नव्हतं.
हां. हो. त्याच्यामध्ये आपण त्यांना प्रत्येकाला दहा लाखांचा विमा प्लस हेल्मेट सगळ्यांना आणि प्रमाणपत्र काढून दिलं. त्या प्रमाणपत्राच्या वरती त्यांना वर्षात कधीही त्यांनी ब्लड मागावं त्यांना त्यांना फ्रीमध्ये दिली.
तर चला, मला जायचं आहे आता.
सर.